मित्रांनो, आज अ, वडूजचं मैदान जे झालं त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकर आहे वडकीकरांचा बैज्या. बैल अ, भरपूर दिवस अ, आजारात होता. आज अ, बैल कव्हर झाला आणि बैलानं पुन्हा पहिल्यागत गती लावली आणि मालकाला गुलाल दे मिळवून दिला. असा विशाल ड्रायव्हर आहे ती आज जाणून घेऊया, कारण विशाल ड्रायव्हर कायम त्याच्या सोबत असतात. त्याची हार होत असते त्यावेळेस पण असतात आणि त्याचा विजय आज झाला तर विजयात पण गुलालात आहेत. हा ड्रायव्हर काय आहे विजय?
आज बैलाने आम्हाला कॅम कमबॅकच करून दिला.
हम्म.
आज पोरं बिरं कोण आले नाही, तिघच आली तिकंड आणि इकडं आम्ही दोघं तिघं आणणार ती आणि बैल फायनलला राहिला.
हम्म. हम्म.
आज सगळ्यांचा फोन यायला लागली ते आता.
हम्म.
आणि पायऱ्याला पिन माणसं आता बैल दिना झाली बैल रोज असल्यामुळे आता आजपासून फोन करतील माणसं.
हम्म.
आज बैल पाहिले.
ड्रायव्हर, आता मी त्यांना विचारलं भैयांना दुपारी ज्यावेळेस व्हिडिओ घेतला त्यावेळेस की बैल किती महिने झाले, चार महिने झाले गुलाल नव्हता. ह्या चार महिन्यात काय काय म्हणजे अडचणी काय आल्या, कारण अं, भरपूर गुलालच भेटत नव्हता.
हम्म, अडचणी भरपूर येत होत्या, त्यात बैलाच पिन जरा निधन लवकर काल नाही म्हणे.
हम्म.
आता सगळं झालंय, पत्री बित्री लावल्यामुळे आता बैल लागलाय चांगला, कवर झालाय.
हम्म.
आता काय नाही अडचण बैलाची.
तर बैजावर किती दिवसापासून तुम्ही बसताय त्याच्या गाडी?
पाहिजे काय द- बबलू असतोय, हानू ड्रायव्हर असतोय, ड्रायव्हरचं काय नाही, कोण पण हाणते गाडी.
हम्म.
आता आज ती दोघं नव्हती म्हणल्यावर मग मी हाणली गाडी.
हम्म.
गाडी हाणायचं काय नसते, कोण पण गाडी हाणते, काय नाही अडचण.
आता आज अं, विजय मिळवून दिलाय, पहिल्या स्पीड लावलंय, तर आजच्या विजयाचं श्रेय कुणाला देत चला?
आजच्या विजयाश्रय आहे आमच्या बैलावर सगळ्या प- सगळ्या गँगच.
हा.
हो.
आज अं, विशाल ड्रायव्हर तुम्ही गाडी चालवली, पहिल्या स्पीड जाणवलं का हो?
हो, बैल पळाला पहिल्या गत.
हम्म.
चांगला बैल पळाला. शेमीला तर अंतराने लागले शेमी.
हम्म.
हम्म.
आता हे जे इकडचं पायऱ्याचं नियोजन कोण करतं?
पायऱ्यातच काय नाही नियोजन, क- सगळीच करते ती, भाव करते ती, शुभम असतोय, सगळ्यांच्या नियोजनानंच असतोय पायरा.
हम्म. आता बैजाचं तसं म्हणायला गेलं तर टॉप मधला बैल त्याला मा- मानला जातो, कारण भरपूर मोठ्या मैदानात तो राहिलेला आहे.
हो, सगळ्या मोठ्या मैदानात बैल राहिला फायनलला.
विशाल ड्रायव्हर, त्याची कुठलं मैदान आवडलेलं सांगचाल की लक्षात काय आहे तुमच्या राहील?
त्याचं भारत केसरीचं तेव्हा जीवन ड्रायव्हरचा सुंदर ती पाहिलेलं, दोन नंबर केलेला.
हम्म. हम्म.
हो, ती आहे. परत इकडं बोरबागात एक मी आणलं तेव्हा एक नंबर केला होता ह्यो चिक्यावर.
हम्म.
ते आता चिक्या घेतलेला जगता पण त्याच्यावर तिथं पण बैल पळाला.
हम्म. ड्रायव्हर, ज्यावेळेस अपयश भेटतं त्यावेळेस अं, काय म्हणजे वाटतं की कारण अं, कायम गुलालात रा- एक नंबरातला आपला बैल आणि अपयश मिळत असत.
काय ते ते त्या दिवसा काय झालंय तिचं हे करायचं आणि बैल पुढल्या अड्ड्याला आपण दुरुस्ती करायची.
हम्म.
हा.
म्हणजे खचून जायचंच नाही.
खचून नाही जायचं, पुढल्या अड्ड्याला प्रयत्न करून सरकायचं पुढं.
मित्रांनो, हिंद केसरी ड्रायव्हर आहे ते विशाल ड्रायव्हर, त्यांनी सांगितलं बरं, कारण अं, खचून जायचं नाही.
लय जणांचं असं आहे की बैल मार खायला लागला कोण चिकटत नाही ते.
हम्म.
आमचं तसं नसतं, आम्ही पाक मार काय रोज मार खाल्ला तर हालत नाही बैलापासून.
हम्म.
त्याला न्यायचाच गुलाल काय पण करून.
हम्म.
काय काय जण गुलालातला बैल राही ना की परत येत नाही त्याच्याकडे.
हम्म. हम्म.
आम्ही तसं नाही करत. बैल गुलालाच जायत नाही तो तो हलायचंच नाही पहिला.
हम्म.
मग काय होऊया ते होते.
चालतंय मित्रांनो, त्यांचा आता जास्त वेळ घेत नाही. विशाल ड्रायव्हर, असाच गुलाल तुम्हाला पाहिजे करून दिला आणि आज हसताय.
देणार देणार, कम बॅक करणार बैल.
तसंच तुम्हाला हसवत राहील.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.